सर्वांना नमस्कार. मित्र हो, सकाळच्या कोणत्या पंधरा वाईट सवयी आहेत की त्या तुम्हाला असतील तर तुम्ही सतत आजारी पडणार हे तर अगदी ठरलेलं. मग ह्या पंधरा कोणत्या सवयी आहेत की ज्या वाईट सवयी आपल्यामध्ये आहेत का हे ओळखून त्याच्यात सुधारणा केली पाहिजे, त्या सवयी सोडून दिल्या पाहिजेत आणि चांगल्या सवयी अंगी बाळगल्या पाहिजेत, म्हणजे आपलं आरोग्य निरोगी राहायला चांगल्या प्रकारची मदत होईल. तर ह्या सवयी कोणत्या आहेत हे आज आपण पाहूया आणि त्याचे दुष्परिणाम कसे होतात याच्यावरही आपण सविस्तर चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं की पहिली जी सवय आहे की वेळेवर न उठणे सकाळी, याला जोडूनच काय येतं म्हणजेच वेळेवर न झोपणे हे पण आलं त्याच्यामध्ये. तर वेळेवर न उठल्यामुळं काय होतं की तुम्ही फक्त संध्याकाळी ठरवता सकाळी मला इतक्या वाजता उठायचंय, अलार्म लावून ठेवता, परंतु अलार्म वाजतो आणि तुम्ही तसेच झोपलेले असता. थोडा वेळानं उठू, थोडा वेळानं उठू, राहू द्या आजच्या दिवस, काय आज काहीतरीच आहे, उद्यापासून बघू, असं काहीतरी म्हणून याच्यामुळं काय होतं की तुमच्या सकाळची जी स्वतःची मेंदूला जी तुम्ही कंट्रोल ठेवायचं आहे, मनाला जे तुमचा नियंत्रण ठेवायचं आहे, हे तुमचं तिथंच चुकतं पहिल्यांदा. आणि ज्याचं म्हणतात स्वतःवरच कंट्रोल नाही त्याचं बाकीचं कशावर कंट्रोल असणार आहे. म्हणून स्वतःवरचं कंट्रोल असायला, स्वतःच्या मनावर माइंड हा तुमच्या कंट्रोलमध्ये असायला, हे तुम्ही जे ठरवलं आहे आणि ज्या वेळेला अलार्म लावला आहे, वाटलं तर संध्याकाळी ठरवतानाच तुम्हाला किती वाजता अलार्म ठेवायचा आहे, पाचचा ठेवायचा आहे, साडेपाचचा, सहाचा, काय ठेवायचा आहे तो त्याच वेळेला ठेवा. पण एकदा ठरल्यानंतर त्या फिक्स वेळेला उठा आणि संध्याकाळची सुद्धा अशीच झोपण्याची फिक्स वेळ ठरवा. आणि त्याप्रमाणे काय होईल की तुमच्या शरीराचं जे क्लॉक आहे, जे सिर्साडियन क्लॉक किंवा रिदम जो म्हणतो आपण, हे त्याला मॅच होईल आणि आरोग्य चांगलं राहायला मदत होईल. आणि जर ही सवय नाही पाळली, कधीही झोपायचं कधीही उठायचं, तर हे आजारांना आमंत्रण दिल्यासारखं आहे. दुसरी जी चूक असते की उठल्याबरोबर आपला बेड व्यवस्थित न करणे, म्हणजे जे आपण काही पांघरायला घेतलेलं आहे, खालचं बेडशीट आहे, हे सगळं साफ स्वच्छ करून ठेवणं, त्या पांघरा घेतले त्याची घडी करून व्यवस्थित ठेवणं. कसं असते, ही आपल्या मनाला शिस्त लावण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. आणि एकदा माइंडला सकाळी कळलं की हे शिस्तबद्ध वागण्याचा प्रयत्न दिवसभर मग तसा होत राहणार. हे तुम्ही इथं स्टेप घेतली की कसं असते, सुरुवातीचे जे सकाळचा वेळ असतो त्याच्यामध्ये जे तुमच्याकडून काम होणार, तुमच्याकडून जे नियम पाळले जाणार ते दिवसभर तुम्हाला मदत करणार, चांगल्या प्रकारे तुमचं लाईफ डेव्हलप करण्याकरता मदत करणार. म्हणून हे शिस्त किंवा डिसिप्लिननं नियोजनबद्ध सगळं काम होण्याकरता हे बेड स्वच्छ करणं किंवा बेड टापटीप करणं, व्यवस्थित करणं हा अतिशय आवश्यक गोष्ट आहे. दिसायला लहान आहे परंतु तिचा इफेक्ट हा सबकॉन्शियस माइंडवर मध्ये चांगला होत असतो आणि त्यामुळे त्याचा परिणाम पण चांगल्या प्रकारे होत असतो.
तिसरी जी चूक असते की बरेच जण उठतात पण दारं, खिडक्या, पडदे उघडतच नाहीत. तर उठल्याबरोबर तुम्ही पडदे असतील बाजूला सारले पाहिजे, खिडक्या उघडल्या पाहिजेत, हवा मोकळी दिली पाहिजे, बाहेरचं वातावरण म्हणजे काय होतं की उजेड जो आहे, बाहेर जो प्रकाश आहे, हा प्रकाश डोळ्यांना हे करून काय होईल की मेंदूला कळेल की आता खरंच दिवस सुरू झालेला आहे, फ्रेश तरतरी यायला तुम्हाला मदत होईल, तुमचा आळस सगळा निघून जाईल. आणि हवा जी मोकळी बाहेरची येईल त्या हवेमध्ये श्वास घेणं किंवा त्या हवेचा स्पर्श अंगाला होणं हे पण शरीराला चांगल्या प्रकारे तरतरी किंवा टवटवी आणतं. म्हणून खिडक्या उघडणं आणि पडदे बाजूला सारणं हे पण केलं पाहिजे. ते न करणं म्हणजे रात्रभर जी हवा आतली कोंदट झालेली आहे तर त्याच हवेमध्ये पुन्हा पुन्हा श्वास घेण्यासारखं ते मार्ग आहे. याच्या पुढची जी चूक असते की बऱ्याच जणांना उठलं की पहिल्यांदा मोबाईल बघत असतं, काहीच नाही दुसरं, याला गुड मॉर्निंग, त्याला गुड मॉर्निंग, ह्याला एक पोस्ट पाठव, त्याला एक पोस्ट पाठव. अहो हे तुम्ही आधी स्वतःच बघा, स्वतःच्या आरोग्यासाठी ह्या ज्या चांगल्या सवयी आहेत ते बघा, हे नंतर पाठवता येईल ना. आणि हे तुम्ही पाठवलं नाही म्हणून कुणाची मॉर्निंग गुड जाणार नाही असं काय होणार नाही, ते गुड मॉर्निंग होणारच आहे, त्यांची तिकडे मॉर्निंग चांगली जाणार, ते करत असतील चांगली त्यांची मॉर्निंग, तुम्ही तुमची कशाला बॅड करताय मॉर्निंग. म्हणून मोबाईल सकाळी उठल्या उठल्या पाहणं ही पण अतिशय चूक आहे मोठी. तसंच पेपर वाचत बसणं, बऱ्याच जण सक-, सकाळी वाचू नका पेपर. आपले हे जे सकाळचे गोल्डन आवर म्हणतो आपण याला, मिरॅकल आवर्स म्हणतो आपण सकाळचे याला, हे जे सकाळचे तुम्ही जर सहाला उठलात तर आठ वाजेपर्यंत ते सगळ्यात जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत तुम्ही हे कसलंच काही करू नका, ना मोबाईलमध्ये पडू नका, पेपरमध्ये पडू नका, कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये काही यायचा प्रयत्न पण करू नका. फक्त काही खूप इमर्जन्सी काय असेल तर ते गोष्ट वेगळी, परंतु नियमितपणा त्याच्यामध्ये अशा चुका करू नका. तसं याच्यानंतरची पाचवी जी चूक आहे की एवढं सगळं तयार झाल्यानंतर नियमितपणानं व्यायामच करत नाहीत. बरेच जण तर व्यायामच करत नाहीत, म्हणजे नियमित काय अनियमित सुद्धा करत नाहीत. तर ही खूप वाईट सवय आहे. त्याच्याशिवाय तुमची बॉडी डिटॉक्स होणार नाही, विषारी घटक निघून जाणार नाही, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढणार नाही. म्हणून नियमितपणानं व्यायाम केला पाहिजे. आणि आम्ही म्हणतो तुम्ही आम्हाला दोन रुपये द्या, आम्ही तुम्हाला बावीस रुपये देतो. हे म्हणण्याचाच अर्थ कसा आहे, तुम्ही दोन तास द्या सकाळच्या आम्हाला, त्या नियमाप्रमाणे सगळं करायला, व्यायाम करायला, ध्यान आहे काय बाकीच्या सगळ्या ज्या सवयी आहेत आपण जे सांगणार आहोत त्या सगळ्या सवयी करण्याकरता हे दोन तास द्या, आम्ही तुम्हाला बावीस तास चांगलं जगण्याकरता देतो. म्हणजे हे गॅरंटी वॉरंटी समजा, पण हे दोन तास तुम्ही आधी दिले पाहिजेत. म्हणून हे दोन तासामध्ये आपला आपला व्यायाम करणं, शरीराला चांगल्या प्रकारे ते वळण लावणं हे अत्यंत आवश्यक आहे. तसंच व्यायामाच्या सोबतच आता हा झाला शरीराचा व्यायाम, आता मानसिक मनासाठी काय केलं पाहिजे तर थोडा वेळ ध्यान करत बसलं पाहिजे. एक दहा मिनिट का असेना ध्यान करण्यासाठी वेळ काढा, श्वासावर लक्ष द्या, थोडं डीप ब्रिदिंग घ्या, खोल श्वास घ्या, श्वास घ्यायचा, थोडा थांबवायचा, पुन्हा सोडायचा.
अशा प्रकारे तुम्ही एक दहा वीस वेळेला तरी कमीत कमी श्वासाचे हे करा आणि त्या वेळेला चांगले विचार मनामध्ये आणा. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आपण त्याला म्हणतो, म्हणजे तुमचा आत्मविश्वास चांगला वाढायला मदत होईल आणि जे काही तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे मिळवायचं आहे त्याचं व्हिज्युअलायझेशन पण करायचा प्रयत्न करा. त्याचं चित्र डोळ्यासमोर आणा, म्हणजे तुम्हाला काय होईल, एक ध्येयानं तुम्ही प्रेरित व्हाल, तुम्हाला एक मिशन, तुमचा गोल कळेल त्याच्यामध्ये आणि त्या दिशेनं तुम्ही काम करायला लागाल. आणि तसंच याच्यासोबतच थोडं वाचन किंवा थोडं लिखाण, एक पंधरा वीस मिनिट त्यासाठी द्या. काहीतरी चांगलं वाचन करा किंवा काहीतरी थोडंसं लिखाण करा. पण ही पण सवय खूप चांगली आहे, कारण लिखाण जर तुम्ही केलं तर ते तुमचं आत्मचिंतन होतं, स्वतःच आत्मपरीक्षण होतं आणि काय सुधारणा करायची हे आपल्याला ठरत असतं. आणि वाचन केलं तर कसं की चांगले विचार, चांगले दुसऱ्यांचे आपल्या नॉलेजमध्ये काहीतरी भर पडते, म्हणजे लर्निंग आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. याच्यानंतरची पुढची जे चूक होत असते ती म्हणजे की बरेच जण काय करतात की तंबाखू उठल्याबरोबर तोंडामध्ये टाकतात किंवा सिगारेट बिडी ओढणारे ते उठलं की ओढ, कारण निमित्त असतं त्यांना, मला हे केल्याशिवाय संडासच येत नाही, मला हे केला पोट साफच होत नाही. काहीच नाही. तुम्ही न करून बघा, शरीराची गरज असते, शरीराच्या डिमांड असतात काही, तर ते जर त्यावेळेला नाही थोड्या वेळानं होईल, दुपारून होईल, संध्याकाळी दुसऱ्या असं होईल. तुम्ही एकदा निग्रह केला मनाचा, त्याच्यामुळं संडास यायची थांबत नाही, त्याच्यामुळे लघवी साफ व्हायचं थांबत नाही, किंवा मला करमतच नाही म्हणजे काय होणार, करमत नाही. हा निश्चय केला पाहिजे, निग्रह केला पाहिजे. आणि ही जी सवय आहे उठल्याबरोबर तंबाखूचा कुठलाही पदार्थ असो किंवा हे सिगारेट बिडी असो, हे नाही घेतलं पाहिजे. आणि हे जर घेत असाल तर तुमच्या हातानं तुम्ही स्वतःच्या पायावर दगड मारून घेता. तसंच जर तुम्हाला उठल्याबरोबर लघवी आल्यासारखे वाटत असेल किंवा संडास आल्यासारखे वाटत असेल तर ताबडतोब त्याला गेलं पाहिजे. ते पुढे ढकलणं, मोबाईल पाहतोय थोडंसं एवढं होऊ द्या पुन्हा नंतर जातो, असं उशीर करणं ही पण खूप मोठी चूक आहे. कारण ज्या नैसर्गिक क्रिया असतात त्यांना त्याच वेळेला वाट करून दिली पाहिजे. आणि त्यामुळं एक माइंडचं पण जे आदेश असतात त्या आदेशाचं महत्त्व किंवा त्या आदेश आपण पाळल्यासारखं होईल. नाहीतर मेंदू संदेश तुम्हाला वेगळे देऊ लागलाय, आदेश वेगळे देऊ लागलाय आणि तुम्ही ते ऐकतच नाही, असं पण नाही व्हायला पाहिजे. तसंच उपाशी पोटी सकाळी उठल्याबरोबर काय केलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे. बरेच जण पाणी न पिता लगेचच चहा पितात किंवा कॉफी घेतात, असं नाही केलं पाहिजे. त्यांना ॲसिडिटी पित्तासारखा त्रास तर वाढतोच, त्याच्यामुळे विनाकारण नसलेल्या कॅलरीज सुरू होतात. आणि जे पोटामध्ये तुमचं आता रिकामं पोट आहे त्या रिकाम्या पोटामध्ये जर कोमट पाणी किंवा साधं पाणी जरी दोन ग्लास अडीच ग्लास तुम्ही पिलात, ते पुढे जाऊन जे स्वच्छ करत असतं आतडेमधून आणि जे तुम्हाला पोट साफ व्हायला मदत करत असतं ते संधी मिळणारच नाही. तर म्हणून आधी उठल्याबरोबर पाणी पिलं पाहिजे, वाटलं तर काही थोडंसं दोन घास खाल्लं पाहिजे, आरोग्यासाठी जे चांगलं असतं असं, आणि नंतर चहा घेतला किंवा कॉफी घेतली हे सगळ्यात चांगलं. तर उपाशी पोटी चहा कॉफी घेणं हे अजिबात चांगली गोष्ट नाही. तसंच काही जण काय करतात, कसलंच म्हणजे कामाचं नियोजन करत नाही. म्हणजे काय चाललंय ते चाललंय, जेल समोर त्याला फक्त बघत राहा. आपण तुम्ही ठरवा सकाळी सकाळी कामाचं नियोजन न करणं ही सुद्धा मोठी चूक आहे. तुमचा दिवस कसा ठरवायचा तो कळणारच नाही तुम्हाला. काय करायचं कोणत्या वेळेला हे कळणार नाही. म्हणजे भरकटल्यासारखं, जसं एखाद्याला दिशा नसते किंवा ध्येय ठरलेलं नसतं, ते कुठं जाणार माणूस? ठिकाणच ठरलं नाही तर जाणार कुठं? कुठं नाही जाणार. म्हणून तुम्ही ठरवलं पाहिजे आणि हे नियोजन करूनच कामं केली पाहिजेत. नियोजन न करणं हे सुद्धा चूक आहे. तसंच काही जणांना आणखी एक बेकार सवय असते की ते संडासमध्ये जाताना सोबत मोबाईल घेऊन जातात किंवा काही जण पेपर घेऊन जातात वाचायला. शरीराची कशी आहे, माइंडची एक सवय आहे की एका वेळेला एकच काम चांगल्या प्रकारे करू शकतो. मग तुम्ही जर तिथं गेलात मध्ये संडाससाठी, तर संडासमध्ये गेल्यानंतर तिथं फक्त मेंदूचे आदेश जे आहेत, तुमचं लक्ष सगळं तिकडंच पाहिजे. म्हणजे पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. म्हणजे मेंदूचा आदेश तसा येतोय आणि तुम्ही तुमच्या मेंदूला कुठं गुंतवायला, पेपर वाचण्यामध्ये नाही तर मोबाईल बघण्यामध्ये. अहो ते पोटही अर्धवट साफ होणार नाही आणि हे पण तुमचं काम अर्धवट होणार नाही. म्हणजे हे सगळं असं बिघडून टाकायचं काम करू नका. मल्टीटास्किंग ज्याला म्हणत असतात असला प्रयोग करू नका. आणि निदान ते संडासमध्ये गेल्यावर तिथं तशा तरी वेळेला करू नका. आपलं पोट साफ होणं ही आरोग्यासाठीची खूप महत्वाची गोष्ट असते. आपण पुन्हा पुन्हा म्हणतो की ज्याचं पोट साफ त्याचंच आरोग्य साफ असतं. म्हणून ही सुद्धा चूक नाही केली पाहिजे. तसंच यानंतर जी आंघोळ करायची असते, बऱ्याच जणांना अशी चूक करतात की खूप कडक पाणी घेतात आंघोळीला. आणि हे कडक पाणी जेव्हा डोक्यावरून घेतलं जातं किंवा सगळ्या अंगावर घेतलं जातं, त्वचेसाठी ते हानिकारक असतं. त्वचा पण त्यांना एक चांगली टवटवीत तजेलदार राहत नाही. त्वचेला सुरकुत्या पडण्याचं ते एक कारण बनू शकतं. तुम्ही जास्त वयाची दिसणार गरम पाणी वापरल्यानंतर. आणि जे केसामध्ये जे हेअर फॉलिकल्स असतात, केसांची मुळं जी मजबूत व्हायची असतात, ते गरम पाण्यानं काय होतात, ती मजबूती त्यांची राहत नाही आणि केस गळती व्हायला गरम पाणी हे एक कारण होऊ शकतं. म्हणून जास्त कडक पाणी नाही घेतलं पाहिजे. तुम्ही थंडीचे दिवस वगैरे असतील तर त्यावेळेला थोडं कोमट पाणी घ्या, एकदम कोमट, की ज्याची तुम्हाला खूप थंडी वाजणार नाही एवढं. पण कडक पाणी जास्त घेऊ नका. आंघोळ दुसरी जी चूक असते, काही जण दोनच मिनिटात आणि पाचच मिनिटात आंघोळ करून येतात. कसं आहे की तुम्हाला तुम्ही दिवसात जनरली सगळेजण एक वेळेला आंघोळ करतात, काही जण दोन वेळेला करतात, सकाळ संध्याकाळ, चांगली गोष्ट आहे ती. पण जेव्हा आंघोळ करायची आहे त्यावेळेला पूर्ण शरीराला चांगल्या प्रकारे स्वच्छ करणं, त्याला कमीत कमी दहा मिनिट पंधरा मिनिट तरी लागतील ना, आणि तो वेळ दिला पाहिजे. ते सगळं आपलं जे काय स्वच्छ करायचं आहे सगळं शरीराला, ते करून मग नंतर आपण ते आंघोळ संपवली पाहिजे. म्हणजे गडबडीत आंघोळ करणं ही सुद्धा खूप चूक आहे. आणि कडक गरम पाण्यानं तर आंघोळ नाही केली पाहिजे. जेवढ्या थंड पाण्यानं आंघोळ करा. दुसरा एक हे असतो की बॉडीचं टेम्परेचर, आपल्या बॉडीचं तापमान जे आहे हे जेवढं खालच्या लेवलला ठेवता येईल ते आरोग्यासाठी चांगलं असतं.
मग काय होईल, जेव्हा आपण गरम पाणी घेतो त्या गरम पाण्यानं बाहेरून त्याला शेकलं जातं, म्हणजे ते तापमान विनाकारण वाढवलं जातं. आणि तापमान कमी ठेवणं हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. म्हणून काय करायला केलं पाहिजे की थंड पाण्यानं एकदा सवय लागली की अजिबात काहीही वाटणार नाही. सवय लागली की कितीही थंडी असू द्या, काही असू द्या, तुम्ही थंड पाण्यानं सहज आंघोळ करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की थंड पाण्यानं आंघोळ केल्यानंतर जे शरीराचे हार्मोन्स असतात ते हार्मोन्स पण चांगल्या प्रकारे संतुलन राहायला मदत होते. आणि स्त्री असेल पुरुष असेल त्यांची जी लैंगिक क्षमता असते, जी लैंगिक त्यांची स्टॅमिना असतो, हा थंड पाण्यानं आंघोळ करणारामध्ये तो चांगल्या प्रकारे राहतो, हे सिद्ध झालेलं आहे. आणि जे पुरुषामध्ये वीर्याचं प्रमाण असेल किंवा स्त्रियांच्या मध्ये जे ओव्हम रेग्युलरली मासिक पाळी वगैरे हे नियमितपणाने यायचं असेल तर हे सगळे ज्या क्रिया असतात ह्या थंड पाण्यानं आंघोळ करणाऱ्यांच्या मध्ये चांगल्या प्रकारानं कार्यान्वित असतात. याच्या पुढची जी चूक असते की आता आंघोळ झाली, याच्यानंतरची सगळ्यात मोठी चूक म्हणजे सकाळचा नाश्ता बुडवणं, नाश्ताच न करणं. बरेच जण सकाळी चहा पितात, ते दुपारीच मग बाराला एकला दोनला जेवण करतात, तर ही खूप मोठी चूक आहे. रात्रभर तुमचं पोट रिकामं असतं आणि म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, सकाळी जेवढ्या लवकर जमेल आठ वाजता साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही सकाळचा नाश्ता, ब्रेकफास्ट म्हणण्यापेक्षा ते जेवणच करा. चांगल्या प्रकारचं जेवण करा, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स चांगल्या प्रकारे असतील असं जेवण करा, ज्याच्यामध्ये कच्चं सलाड असेल, काकडी, गाजर, टोमॅटो हे सगळं असेल त्याच्यामध्ये, किंवा कांदा असेल, की अशा प्रकारचं त्यात घ्या. मोड आलेली काही मटकी असं त्यात घ्या, दही किंवा ताक असा घटक त्याच्यामध्ये घ्या आणि त्याला जोडून मग आपली भाकरी भाजी काय असेल ते त्याला जोडून घ्या. हे अशा प्रकारचं काय म्हणतो आपण, सकाळचं हे जेवण हे राजासारखं असलं पाहिजे. दुपारचं काय म्हणतो आपण की हे राजकुमार म्हणा किंवा एक मध्यम माणूस साधा म्हणा त्याच्यासारखं असलं पाहिजे. आणि संध्याकाळचं मात्र भिकाऱ्यासारखं जेवण पाहिजे, इतकं थोडंसं उगाच संध्याकाळी खाल्लं पाहिजे असं आपण म्हणतो. तर इथं उलट होतंय आता. तर ही उलट जी लाईफस्टाईल आहे ही चुकीची आहे. म्हणून काय केलं पाहिजे की सकाळचा जो नाश्ता आहे त्याला आपण जेवणच म्हणायचं सकाळचं, आणि ते लवकर केलं पाहिजे. आपल्याला जर तीन वेळेला जेवायचं असेल तर दोन वेळच्या जेवणामध्ये सहा तासाचं अंतर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. हे अंतर न ठेवणं ती पण चूक आहे, किंवा दोन जेवणाच्या मध्येच काय काय खात राहणं ही पण चूक आहे. तर या अशा चुका नाही केल्या पाहिजे. जर अशा चुका वारंवार घडू लागल्या, ज्या आपण आता या पंधरा चुका म्हणलं, तर तुम्ही नक्की आजारी पडणार, सतत आजारी पडणार. तुमच्या मागे कुठला तरी आजार हा कायमचा राहणार. एक आजार गेला दुसरा सुरू होणार, दुसरा गेला तिसरा सुरू होणार. आणि याच्यातून जर बचाव करायचा असेल, हे असं होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर या चुका नाही केल्या पाहिजे.
या चुका टाळल्या पाहिजेत आणि आपण सुधारणा करून घेतली पाहिजे. म्हणून आजचा हा व्हिडिओचा जो खटाटोप केला की प्रत्येकानं आपल्या स्वतःशी एक हे करून पाहावं, तुलना करून पाहावं की याच्यातल्या कुठल्या कुठल्या माझ्याकडून चुका घडत आहेत आणि त्या दुरुस्त करा. लहान लहान आहेत, काही खूप मोठ्या गोष्टी नाही, पण या जर केल्या सकाळी सकाळी तर हे जे सकाळचे गोल्डन आवर आहे, ज्याला Miracle morning आपण आवर्स म्हणतो, हे सकाळ तुमची होईल आणि पूर्ण दिवस तुमचा तितक्या चांगल्या प्रमाणामध्ये चांगल्या ह्यानं सगळा जाऊ जाऊ शकतो. तो आरोग्यासाठी चांगला असेल आणि तुमच्या प्रगतीसाठी, तुमच्या यशस्वी होण्याकडं, तुमचं ध्येय गाठण्याकडं, तुमचं सगळंच मानसिकता असेल, लोकांचे संपर्क असतील, कम्युनिकेशन स्किल असेल, हे सगळं सगळं चांगलं होण्याकरता याचा मदत होऊ शकते. म्हणून हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच ना. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.